Amravati के साई नगर विभाग में ज्येष्ठ नागरिक संघ की स्थापना हुई है और साथ ही इनका भवन भी है। आइए वहीं की जानकारी लेते हैं और उन्हीं के शब्दों में बयां करते हैं। हाँ भगवान भाई,
शिवनेकर जी, आप कार्याध्यक्ष हैं। और फिर ये है शीले शैलेश जी तिड़के, आप सचिव हैं। और आप है प्रदीप जी भागवत, उपाध्यक्ष हैं। इधर है, हाँ, वो है डॉक्टर माहेश्वरी, आप हमारे कार्यकारिणी के सदस्य हैं और हमारे यहाँ जो ओ पी डी चलती है एक तरह से उसके इंचार्ज वही है, उन्हीं के मार्गदर्शन में और वे स्वयं वो ओ पी डी के इंचार्ज है और वही सब संभालते हैं। और आप है पारटकर जी, आप पारट हाँ, पारटकर कोषाध्यक्ष हैं। हाँ, और आप है राजगुरे जी, संगठन सचिव है।
पचगडे राजेंद्र
आप पचगड़े जी, राजेंद्र जी पचगड़े और कार्यकारिणी के सदस्य हैं।
राजेंद्रजी पटगडे.
और मैं भगवान वैद्य, और आप है दादाराव भुयार, आप सहाय सचिव हैं।
भगवानजी वैद्य, दादा दादाराव भुयार.
आता मी प्रश्न करतो आपल्याला आणि मग आपण.
हो हो
आदरणीय अध्यक्ष महोदय, बहुत अच्छी संस्था और जिसका कहा जा सकता है कि बोध पाठ लिया जाए कि वृद्धों के सामने एक समस्या होती है कि कहाँ समय पास करे, किन के साथ बैठे। बच्चे बहुत कमाते हैं मगर समय नहीं दे सकते, वही हालत घर में होती। तो समय व्यतीत करने के लिए एक बहुत अच्छा प्लेटफॉर्म आपने बनाया, इसकी थोड़ी सी जानकारी हमारे दर्शकों को दीजिए आप।
ज्येष्ठ नागरिक संघ साईनगर अमरावतीची स्थापना सन एकोणीसशे सत्त्याण्णव पंधरा सहा एकोणीसशे सत्त्याण्णवला झाली. त्यानंतर रितसर धर्मदाय आयुक्ताकडे प्रपोजल सादर करून धर्मदाय आयुक्ताकडून त्याची नोंदणी सतरा चार दोन हजारला झाली. त्याच्यानंतर काय झालं की एक केंद्रीय बॉडी आहे एक आमची, अफेक्स बॉडी ज्याला म्हणू आपण फेस्कॉम, त्या फेस्कॉमची ही संस्था आम्ही त्यानंतर संलग्न केली. म्हणजे ही भारतीय लेव्हलवर आहे पूर्ण, हां, अखिल भारतीय स्तरपे आहे.
ये अखिल भारतीय स्तर पे है सब ज्येष्ठ नागरिक संघ अखिल भारतीय स्तर पर।
हां, त्याच्यानंतर आता प्रश्न असा पडला, आता सध्याच्या पोझिशनमध्ये त्यावेळेला नोंदणीच्या वेळेला आमची सदस्य संख्या फक्त साठ होती. आज आज मितीस आज तारखेला जर म्हटलं तर एकूण दहाशे बावीस आहे सदस्य संख्या. त्याच्यामध्ये आठशे बेचाळीस महिला व एकशे ऐंशी सॉरी आठशे बेचाळीस पुरुष व एकशे ऐंशी महिला आहेत. त्यानंतर मग आता संस्था जर रजिस्टर झाली तर जुन्या लोकांना असं वाटलं की याला काहीतरी स्थायी स्वरूप यायला पाहिजे बुवा, एखाद्या एक जागा असावी, एखादी इमारत असावी. त्या उद्देशातून हे जुने लोक जे होते यांनी प्रयत्न केले कार्यकारिणीच्या आणि महानगरपालिकेकडे रितसर एक अर्ज सादर केला जागेकरता, ओपन पेस. तर महानगरपालिकेने त्याच्याकरता यांनी नो ऑब्जेक्शन घेतलं या जागेच्या शेजारच्या लोकांचे पूर्ण, की बाबा तुमचं काही ऑब्जेक्शन याच्यात आहे का, तर त्यांनी असं नो ऑब्जेक्शन दिलं सर्वांनी. आणि नंतर महानगरपालिकेने ही जागा या संघाला अलॉट केली. त्याच्यामध्ये मग जागेचं महानगरपालिकेला एक डेव्हलपमेंट करता काहीतरी फंड पाहिजे असते, तर त्याच्याकरता आम्हाला एक लाख सदतीस हजार रुपये हां सर्व सभासदांनी गोळा केले. काय सभासदांनी म्हणजे जास्ती कार्यकारिणीचे जे लोक होते त्यांनी अकरा अकरा हजार रुपये कोण पाच हजार असे गोळा करून एक लाख सदतीस हजाराचा भरणा कॉर्पोरेशनमध्ये केला आणि ही जागा आम्हाला हस्तांतरित झाली. आता जागेचा प्रश्न सुटला, मग आता या जागेवर काहीतरी बांधकाम करायला पाहिजे बुवा. मग काय करायचं, मग कोणाकडे अप्रोच व्हायचं, आज आमदार आहे, खासदार आहे यांच्याकडे. तर अशा प्रयत्नातून काय झालं की आम्ही तुषार भारतीय म्हणून आहे, हां, त्यांच्या माध्यमातून पियुष गोयल केंद्रीय मंत्री आहे यांच्या विकास निधीमधून वीस लाख सत्तर हजार रुपये आम्हाला बांधकामाकरता प्राप्त झाले. हो, मग सदर तो निधी कलेक्टरकडे, कलेक्टरकडून बी एन सीकडे गेला आणि बी एन सीनं रितसर या भवनाचं हां बांधकाम केलं.
तर हा निधी आम्हाला दोन हजार सोळामध्ये मिळाला. हा वीस लाख सत्तर हजार आणि त्यावेळेला याचं बांधकाम पूर्ण झालं. नंतर आता दुसरा प्रश्न असा होता की बांधकाम झालं तर बाकी काय व्हायचं, आजूबाजूला कंपाऊंड नाही, काही नाही आहे. म्हणून मग आम्ही रविभाऊ राणा जे आहे आमदार बडनेरा मतदारसंघाचे, त्यांच्याकडे अप्रोच झालो. त्याच्यामध्ये सर्वच लोक होते, माजी अध्यक्ष चौधरी साहेब, शिवनेकर साहेब, हां बाकी आणखी सर्व लोक भेटणं वगैरे, आपले भागवत साहेब. तर मग रवी राणांनी काय केलं की आम्हाला चेनलिंक फेन्सिंग करता आठ लाख रुपये मंजूर केले आणि त्यांच्या माध्यमातून हे चेनलिंक फेन्सिंग झालं. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की मग आम्हाला महिलाकरता एक स्वच्छतागृह पाहिजे होतं, म्हणून मग एका वर्धापन दिनामध्ये आम्ही नव आपल्या नवनीतजी राणा यांना आमंत्रित केलं आणि त्यांच्याकडून आम्हाला आश्वासन मिळालं की बा मी तुम्हाला बांधून देते महिलाकरता एक स्वच्छतागृह म्हणून. म्हणून आता मागच्या एक वर्षा अगोदर त्यांच्या निधीमधून सात लाख रुपये मिळाले आणि ते महिला स्वच्छतागृह बांधण्यात आलं. तर अशा प्रकारे हे सर्व उप कामं पूर्ण झाले आणि याच्याकरता प्रामुख्यानं आम्हाला जे सहकार्य भेटलं, सहकार्य म्हणजे जे वर्कर होते खास ॲक्च्युअली, तर आपले सचिवांचे वडील जे होते हां तिडके साहेब, ते तिडके साहेब, त्याच्यानंतर शिवणेकर साहेब, हां नंतर प्रकाश चौधरी, कवाने हे माजी अध्यक्ष, तर यांचं सहकार्य म्हणजे असं मो मोलाचं काम आहे आणि खरोखर ते अभिनंदनास पात्र आहे माझ्या मते. मी तर आता अध्यक्ष झालो, पण मी सुद्धा पहिले स कोषाध्यक्ष होतो, नंतर उपाध्यक्ष झालो आणि आता अध्यक्ष झालो. पंधरा वीस वर्षापासून माझाही सहभाग याच्या या संघामध्ये आहे. त्या दृष्टीनं संबंधित लोक आहे, बचत गट आहे, बचत गटवाल्यांनी देणगी देणं, अशी देणगीदारी आहे आमच्या इथं बरेचसे. आणि याच्यामधून आता तुम्हाला सांगितलंच आहे मी की आमच्या इथं कार्यक्रम जे राबवतो आम्ही, तर आरोग्य शिबिर, रक्त तपासणी, नेत्र तपासणी, तर नेत्र तपासणी तर हरियाणा फाउंडेशनमार्फत ती नेत्र तपासणी आम्ही दोन तीन शिबिरं घेतले या ठिकाणी. त्याच्यानंतर सांधेदुखीचे काही आजार असेल तर ते डॉक्टर बोलावून, एक वेळ आम्ही ट्युबरक्युलोसिसचे डॉक्टर मालधुरे बोलावले होते, त्यांचंही एक वेळ इथं म्हणजे मार्गदर्शन झालं होतं लोकांना. त्याच्यानंतर ओळखपत्राचं वाटप, ज्येष्ठ नागरिक दिन साजरा करणे, महिला दिन साजरा करणे, त्याच्यानंतर आपण जे हे घेतो वर्धापन दिन घेतो, तर त्या वर्धापन दिनमध्ये आम्ही काय करायचं, पन्नास वर्षाच्या वरचे जे लोक आहेत, पन्नास वर्ष पंच्याहत्तर सॉरी पंच्याहत्तर वर्षे ज्याला पूर्ण झाले त्यांचा सत्कार ठेवायचा, त्याला शाल श्रीफळ एक मोमेंटो वगैरे द्यायचे. आणि ऐंशी वर्षावरचे जे आहे त्याचा सहस्रचंद्र सोहळा म्हणून त्याचा विशेष सत्कार त्याच कार्यक्रमामध्ये आम्ही घेत होतो. असे हे संघाकडून अन्य आता हे उपक्रम आम्ही राबवतो. आता काय झालं, कोरोनामुळे या दोन वर्षात आमचा वर्धापन दिन कार्यक्रम काही झाला नाही. आता आमच्या सर्व लोकांच्या इच्छेनुसार आमचा असा विचार आहे की एखादा वर्धापन दिन कार्यक्रम पुढच्या वर्षी पंचवीस वर्ष पूर्ण होतात अनाशय संघाला, संघाच्या स्थापनेला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर आपण एक त्याला कोणता सोहळा म्हणतो आपण,
सिल्वर जुबली.
हां, सिल्वर जुबिली, हां, सिल्वर सिल्वर जुबिली, हां, रजत महोत्सव आपण घ्यायचा, हां, एक याच्यातर्फे.
रजत महोत्सव, रजत महोत्सव.
तर असे हे आहे. आता याच्यामध्ये आम्हाला पुन्हा आणखी काय करायचं आहे, थोडंसं हे सभागृह जे आहे अपुरं पडते आहे थोडंसं. आता सामान सुमान झाले त्याच्यामुळं कार्यक्रमाला अडचण होते, म्हणून आमचा पाठपुरावा सुरू आहे की वर एक थोडंसं हॉल घ्यायचा, त्याच्यामध्ये जर अभ्यासिका जर काढता आली तर अभ्यासिकाही काढता येईल आणि एखादं मुलं वगैरे आहे त्यांना बसण्याकरता लायब्ररी आहे नाही तर त्यांची पुस्तकं ते वाचू शकतील अभ्यासिका म्हणून.
योगाचे क्लासेस योगाचे क्लासेस वगैरे काढते.
त्याच्यानंतर बाकीच्या सा बाजूच्या साईडला एखादं शेड घ्यायचं, म्हणजे हे सामान तिकडे शिफ्ट होऊन जाते. एखादा डायस करायचं इथं स्टेज, हां, हे सर्व करून ह्या सोयी सर्व करायच्या आणि याच्याकरता पाठपुरावा सुरू आहे. आणि थोडंसं आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे हां की बाबा हे काम तुमचं होऊन जाईल. म्हणजे आज असं म्हणता येणार नाही आपल्याला की म्हणजे हे झालं, हं, पण ते आम्ही आशावादी आहोत या बाबतीत. हां, होईल.
होईल.
आता याच्यामध्ये आता आमच्या कार्यकारिणीचे मी त्याच्यात नावं पूर्ण दिलेलेच आहे. आणि या सर्व याच्यामध्ये आम्हाला हे सल्लागार आहे आमचे भगवानजी वैद्य, काय हो हो यांचं म्हणजे हो त्याच्यामुळं मार्गदर्शक सध्या तेच आहेत.
यांचं मोलाचं सहकार्य लागते.
त्यांच्या माध्यमातून आता सुरू आहे बाकीचे कार्यक्रम.
कुठलाही कार्यक्रम म्हटल्यानंतर वैद्य साहेबांचं पूर्ण सहकार्य राहते की तो
राहते.
आपण ते पन्नास वर्ष
कार्यक्रम कसा यशस्वी होईल.
कार्य कार्य कार्यक्रमाची पूर्ण
बरोबर.
अध्यक्ष महोदय, पन्नास वर्षाचे जे आपण सत्कार केले, त्यांच्या लग्नाला पन्नास वर्ष झाले,
रूपरेषा तेच.
हाँ,
हो, पन्नास
सुद्धा आम्ही
बरोबर, ते पन्नास वर्ष ज्यांच्या लग्नाला झाले ना,
वर्षवाल्यांचा सुद्धा सत्कार घेतला आम्ही.
जोडप्यांना
हां
ज्याच्या लग्नाला पन्नास वर्ष झाले नाही, दोघंही हयात आहेत आता,
पन्नास वर्ष पूर्ण
असे
त्यांचं सुद्धा आपण सत्कार केला.
अशाचा सुद्धा आम्ही सत्कार इथे मागे केलेला आहे.
हो हो अशा निरनिराळ्या निरनिराळ्या ॲक्टिव्हिटी.
जवळपास तीस चाळीस लोक असे निघाले आमचे का जे पन्नास वर्ष त्याच्या
हो हो.
त्यांचा सुद्धा सत्कार केला.
लग्नाला होऊन गेले आणि आनंदात,
पचास साल से सहन कर रहे
हा पचास वर्ष हो गया.
सध्या आनंदात आहेत. हो,
हां
हाँ, पचास साल से
त्यांचा सुद्धा सत्कार करण्यात
सहन कर रहे थे.
सहन कर रहे हैं, बराबर.
त्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला.
बहुत अच्छा.
हां, आमचे एक अध्यक्ष आहे, एक
आप
या या.
माजी अध्यक्ष आलेले आहे कवाने साहेब.
या या या.
हां, बसा.
या.
माझ्या.